आम्हाला Amit Shah साहेब नावाने ओळखतात, तुला ओळखतात? मला अरे बोलायचं नव्हतं. अरे तुम्हाला स्वतःचे धंदे नीट करता येत नाही. बाप दाद्यांनी एवढं गडगंज ठेवलेलं होतं ते तुम्हाला सांभाळता येत नाही आणि तुम्ही 22,000 सभासदांचा संसार करायला निघाला. 1 कोटी रुपये दिले आणि पैसे देत नाही. ही पद्धत. अरे तुमचा प्रपंच कुणाच्या हातात द्यायचा आता ते ठरवा. तुमचा Amit Shah साहेबांशी ओळख आहे. अरे ओळख असून काय उपयोग आहे? आम्हाला Amit Shah साहेब नावाने ओळखतात, तुला ओळखतात? मला अरे बोलायचं नव्हतं. उगेच त्यांनी काही काहींच्या बद्दल 2 दिवसापूर्वी पेपरला काय बातम्या आल्या. अरे तुम्हाला स्वतःचे धंदे नीट करता येत नाही. बाप दाद्यांनी एवढं गडगंज ठेवलेलं होतं ते तुम्हाला सांभाळता येत नाही आणि तुम्ही 22,000 सभासदांचा संसार करायला निघाला. कितीतरी सभासद मला सांगतात, दादा माझे 1 कोटी आहे, 1.5 कोटी आहे, माझ्या इथल्या बारामतीचे एकाचं ऑपरेशन करायचंय, 1 कोटी रुपये दिले आणि पैसे देत नाही. ही पद्धत. अरे तुमचा प्रपंच कुणाच्या हातात द्यायचा आता ते ठरवा. आणि तिथं क्रॉस वोटिंग वगैरे होता कामा नये. प्रत्येकाने तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्हाला 20 मतं द्यायचा अधिकार आहे. अ वर्गवाल्या 20 कपाशीलाच फुल्या द्या. ब वर्गवाल्यांना अशोकला मला वाटतं 6 मत ते 7 अशोक किती मत आहेत त्याला? एक ब वर्गाचं, 2 महिला, एक SC ST, एक NT, एक OBC, 6 मत. 6 तर ते 3 3 9 आणि 6 9 6 5 6 6 मतं त्यांना त्या ठिकाणी देण्याचा अधिकार. 6 6 बर त्याच्या तिथं मत द्यायला गेला की जिथं कपबशी दिसेल तिथं फुली मारायची. ती किती असतील ती बघा, दुसरं काही बघू नका. नाही तर ही माझी भावकी, ही माझी गावकी, ही माझं असं, ही माझं तसं, तसलं काही नाही. ही जातीचा नाही, पातीचा नाही, धर्माचा नाही, पंथाचा नाही. शेतकरी तुमची माझी जात आहे. बाकी काही बघू नका. तुम्हाला याच्यातनं बाहेर निघायचं असेल तर हे आपल्याला करावं लागेल. कारण मी जेवढा ऊस पिकवतो तो माझा सगळा ऊस छत्रपतीला जातो. मलाही दुःख आहे.
आपल्यापेक्षा दत्तामामाचा जास्त जात असेल ती मोठा बागायतदार आहे, आपण त्याच्या मानाने छोटे. ठीक आहे, जो तो कर्तृत्वाने पुढे जात असतो, पण समोरच्यांच्या हातामध्ये काही नाही. ते अशा गप्पा मारतात, मी पेपरला बातम्या वाचल्या, आम्ही असं करू, आम्ही तसं करू, अजिबात ते काही करू शकत नाही. आपण नीटपणे विचार करा, त्याच्यामध्ये नाराजी मनामध्ये ठेवू नका. लोकसभेला विधानसभेला काय झालं असेल, झालं गेलं, गंगेला मिळालं, ते उकरत बसू नका. त्या प्रकारे विचार करून प्रपंचाचा विचार करा, आपल्या पोराबाळांचा विचार करा, आपल्या घरामध्ये सुना आलेल्या असतील तर सुनांचा विचार करा, आपल्या इथं नातवंड आले असतील तर त्यांचा विचार करा आणि त्या पद्धतीनं कपाशीचे जाऊन आपण आपलं पवित्र मत द्या. आपल्याला लगेच काही जादूची काठी फिरवण्यासारखे बापू लगेच भाव देणार आहेत असं नाही.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, काही चुकीचे आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.